त्याच्या कालावधीत हैदराबाद संस्थानात कानडी भाषिक 3 जिल्हे, तेलुगू भाषिक 8 जिल्हे, तर मराठवाड्यातील मराठी भाषिक औरंगाबाद, उस्मानाबाद, नांदेड, बीड व परभणी हे 5 जिल्हे समाविष्ट होते. 1 कोटी 60 लाख एवढी लोकसंख्या असणाऱ्या हैदराबाद संस्थानामध्ये केवळ 11% मुस्लिम असून 89% लोक हे हिंदू होते. परंतु हिंदूंची एवढी जास्त संख्या असून देखील त्यांना केवळ अन्याय आणि अत्याचार सहन करावा लागत असे. या अन्याय अत्याचारामुळे हैदराबाद संस्थानातील जनता कंटाळून गेली होती. तेही स्वातंत्र्याच्या नवसूर्याची वाट पाहत होते आणि त्यासाठी त्यांनी आपल्या परीने प्रयत्न करण्यास सुरुवात केली. वसंतराव कोरटकर यांनी सर्वप्रथम हैदराबाद संस्थानामध्ये आर्य समाजाची स्थापना केली. वसंतराव कोरटकर, वामनरावजी नाईक यांच्या माध्यमातून यांनी विविध सभा, महासभा यांच्या माध्यमातून हैदराबाद संस्थानामध्ये सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक जागृती घडवून आणण्याचे मोलाचे कार्य केले. 1920 नंतर मराठवाड्यातही व्यायामशाळा, वाचनालय, राष्ट्रीय शाळा हिप्परगे यांसारख्या विविध शाळा, कॉलेज यांच्या माध्यमातून जनतेमध्ये स्वातंत्र्याची प्रेरणा पेटवून त्यांच्यामध्ये स्वातंत्र्यासाठी जागृती निर्माण करण्याचे मोलाचे कार्य सुरू झाले होते. ज्याप्रमाणे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात स्वामी विवेकानंद, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक यांसारख्या थोर सेनानींच्या नेतृत्वाखाली इंग्रजांविरुद्ध व्यापक जनसंघर्ष उभा राहिला होता, त्याच प्रकारचा जनसमुदाय हैदराबाद मुक्ती संग्रामात मराठवाड्यातील स्वामी रामानंद तीर्थ, बाबासाहेब परांजपे, अनंत भालेराव यांसारख्या थोर सेनानींच्या नेतृत्वाखालीही उभा राहिला होता. हैदराबाद मुक्ती संग्रामात भारतीय जनतेचे मोलाचे योगदान होते. हैदराबाद मुक्ती संग्रामात मराठवाड्यातील जनतेचे मोलाचे योगदान होते. या जनसमुदायाने भारतीय संघराज्यात विलीन होण्याची मागणी केली होती, परंतु आपल्या जनतेची भारतीय संघराज्यात विलीन होण्याची मागणी धुडकावून लावण्यासाठी निजामाचा सहकारी कासिम रजवी याने रझाकार नावाची संघटना स्थापन केली. या संघटनेद्वारे कासिम रजवी केवळ हिंदूंवरच नव्हे तर लोकशाहीवादी चळवळीला पाठिंबा देणाऱ्या मुस्लिमांवरही अन्याय अत्याचार करण्यास सुरुवात केली. एकापेक्षा अनेक अत्याचाराचे प्रसंग रझाकारांनी हैदराबाद संस्थानात घडवून आणले. ज्याप्रमाणे भारतीय स्वातंत्र्य संग्रामात जालियनवाला बाग हत्याकांड हे इंग्रजांच्या क्रूरतेचे ज्वलंत उदाहरण आहे, त्याच प्रकारचे अमानुष अन्याय आणि अत्याचाराची परिसीमा गाठणारे हत्याकांड रझाकारांनी गोरटा या गावात घडवून आणले. दिनांक 10 मे 1948 रोजी 2500 पेक्षा जास्त रझाकारांनी गोरटा गावावर हल्ला चढवला आणि या हल्ल्यात गोरट्यातील कितीतरी लोक मृत्युमुखी पडले, परंतु गोरटा हत्याकांड मात्र पूर्णपणे दुर्लक्षित राहिले. या अन्याय अत्याचारामुळे मराठवाड्यातील जनता मागे हटली नाही, उलट लहान लहान मुलांनी देखील या मुक्ती लढ्यात उडी घेतली. 14 नोव्हेंबर 1938 रोजी औरंगाबाद जिल्ह्यातील इंटरमिजिएट कॉलेजच्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी वंदे मातरम चळवळ सुरू केली. या चळवळीला त्यांच्या प्राचार्यांनी विरोध केला, मात्र मात्र विद्यार्थ्यांनी अन्न सत्याग्रह सुरू केला. या अन्न सत्याग्रहात गोविंदभाई श्रॉफ यांचे प्रोत्साहन मिळाले. वंदे मातरम चळवळीचे लोट पूर्ण हैदराबाद संस्थानामध्ये पसरले. 1926 रोजी शादनगर येथे आंध्र महासभेची अधिवेशन भरवण्यात आले होते. त्यावेळी मराठी नेते त्या ठिकाणी हजर होते आणि त्याच ठिकाणी महाराष्ट्र परिषद स्थापनेची घोषणा करण्यात आली आणि 1934 मध्ये महाराष्ट्र परिषदेची स्थापना झाली. महाराष्ट्र परिषदेची एकूण 6 अधिवेशने झाली आणि या अधिवेशनामध्ये निजाम सरकारला सळो की पळो कसे करून सोडायचे आणि जनतेमध्ये स्वातंत्र्याची प्रेरणा कशी निर्माण करायची यासाठी अनेक योजना धोरणे निश्चित करण्यात आली होती. आणि महाराष्ट्र परिषदेचे शेवटचे अधिवेशन 1947 रोजी लातूर येथे भरले. मित्रांनो, 1938 मध्ये हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना करण्यात आली होती. मात्र काही कालावधीनंतर या काँग्रेसवर कायद्याने बंदी घातली आणि ही बंदी चक्क 1946 मध्ये उठवण्यात आली. त्यानंतर हैदराबाद स्टेट काँग्रेसचे नेतृत्व मराठवाड्यातील धुरंधर नेते स्वामी रामानंद तीर्थ यांनी स्वीकारले. त्यांच्या नेतृत्वाखाली व्यापक जनसमुदाय उभा राहिला. त्या काळात केवळ उर्दू शाळांना प्राधान्य दिले जात होते. मात्र स्वामी रामानंद तीर्थ यांनी निजामांचे वर्चस्व झुगारून अंबाजोगाई येथे योगेश्वरी या मराठी शाळेची स्थापना केली. स्वामी रामानंद तीर्थ यांचे हैदराबाद मुक्ती संग्रामात मोलाचे योगदान आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्याची राणी लक्ष्मीबाई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दगडाबाई शेळके यांनी झाशीच्या राणीप्रमाणे आपल्या अपबोंडाला पाठीवर बांधून एका हातात बंदूक तर दुसऱ्या हातात घोड्याची लगाम पकडून आपल्या सहकारी बंधवांना रसद पुरवण्याचे मोलाचे कार्य केले. हा जनसंघर्ष उभा राहूनही हैदराबादमधील निजाम दाद देत नव्हते. त्यामुळे भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस कारवाई करण्याचा घेतला. या पोलीस कारवाईस ऑपरेशन पोलो असे सांकेतिक नाव देण्यात आले. 13 सप्टेंबर 1948 रोजी ही कारवाई सुरू झाली आणि त्यानंतर अवघ्या 3 ते 4 दिवसात निजाम शरण आला आणि अखेर 17 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. या दिवशी म्हणजे 17 सप्टेंबरच्या दिवशी भारत देशात खऱ्या अर्थाने अखंड स्वरूप प्राप्त झाले. अशा रीतीने हैदराबाद मुक्ती संग्रामात मराठवाड्याने आपले मोलाचे योगदान दिले. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला विराम देते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.